संवादनिया मंत्री महोदय, से प्रत्यक्ष ताला तो देता है, आप उनके लिए जानूं देता है कि वे कहीं प्रोग्राम निर्माण के लिए माननीय नामदार, श्री जय कुमार जी गोरे साहित्य मंत्री, ग्राम विकास और कृषि विकास महाराज, माननीय नामदार, श्री नरेंद्र जी पुरे साहित्य अध्यक्ष ताला सह कार्यकारी अ श्री संतोष पाटील जिल्हाधिकारी सातारा माननीय श्री समीर शेख जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा तसेच माननीय श्रीमती पंचायत राज महाराष्ट्र राज्य उपस्थित मान्यवर खाते प्रमुख गट विकास अधिकारी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये लखपती दिली बनवण्याचं काम आमच्या आम या उमेदवार सर्व कर्मचारी खाद्य पदार्थाच्या पडीला जाऊन आता वेगळे वेगळे स्वतःचे प्रोडक्ट उभे करण्यामध्ये महिला भगिनी आगरबत्ती बघितली ते कुठली अंकुर चा अंकुर आगरबत्ती होते अशा अनेक ब्रँड तुम्हाला सांगता येतील ते आमच्या महिला भगिनीने स्वतःच्या ताकदी त्याचं ब्रँडिंग पण केलं आहे ज्या ठिकाणी आपल्याला विक्रीची संधी मिळेल तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे काही भगिनी सांगितले मी परदेशात जाऊन आली परदेशामध्ये जाऊन माझा सन्मान झाला अशा अनेक भगिनी आहेत त्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बळ देण्यासाठी आज सरकार आपल्या पाठी शुभ आहे आणि आपला सगळी जिल्हा परिषद असेल आपली सगळी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या जा पाठीशुभ आहे कारण मोदीजींचं ठाम मत आहे पन्नास टक्के महिला जर देशातला पन्नास टक्के घटक जर अविकसित राहिला जर तो कुणाच्या तरी मदतीवर अवलंबून राहिला पन्नास टक्के घटक तर तो, तो देश कधीही विकसित देश होऊ शकत नाही ही कल्पना आदरणीय मोदीजींनी आणली आणि म्हणून आज आमच्या महिला भगिनींना ताकद देण्यासाठी आदरणीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहायचा निर्णय घेतला आहे

ओपनिंग तर चालू केलेलं नाही चालू येणं झालं आहे आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल महिलांच्या पाठीशी बँका उभे राहते महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात संसार उभा करून अनेकांचे संसार चालवू शकतात ही ही शक्ती महिला ना उमेदने दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल या स्टॉलच्या मागे अनेक महिला काम करतात एक ब्रँड घेऊन इथं येतात पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम नाही घरी बसून घरात गावात राहून त्या महिला काम करतात त्यातून आर्थिक संपन्नता येते कुटुंब चालवायची क्षमता तयार होते आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय केले आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होत आहेत स्वतःच्या पायावर उभा राहतात तर ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होतात त्या है। महिला आता सक्षम होऊन पुढे येतात हे उमेदचं प्रयश